आपण पाहत आहोत Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.
Devpur परिसरातील एकता नगर भागात प्रभाग क्रमांक दोनचे अपक्ष उमेदवार सुबोध पाटील यांच्या प्रचारार्थ कॉर्नर सभेचे आयोजन करण्यात आले होते. पक्षाची विचारधारा जपत प्रामाणिक काम करत देवपूर परिसरात पक्षसंघटन वाढवले. मात्र पक्षाची बदनामी करत टीका करणाऱ्या लोकांना भाजपने धनशक्तीच्या जोरावर आयात उमेदवार उभे केले. पैशांच्या जोरावर प्रामाणिक कार्यकर्त्याला डावलले. मात्र आता जनता आता प्रामाणिक कार्यकर्ता असलेला सुबोध पाटील यांच्या सोबत असल्याचे प्रभाग दोन मधील मतदार सांगत आहे. सामान्य घरातील कार्यकर्ता ते निवडणूक उमेदवार हा प्रेरणादायी प्रवास आणि परिसरातील समस्या सोडवताना पदरमोड करणारा धडाडीचा कार्यकर्ता अशी सुबोध पाटील यांची ओळख या सभेत ठळकपणे दिसून आली. नागरी प्रश्नांसाठी सातत्याने रस्त्यावर उतरून संघर्ष केल्यामुळे त्यांनी लोकांच्या मनात विश्वासाचे स्थान निर्माण केले असून त्याच विश्वासातून सुबोध पाटील यांच्या देवपूर येथील सभेला भरभरून गर्दी झाली होती. सभास्थळी उपस्थित असलेल्या मायमाउल्यांच्या डोळ्यात भावनिक अश्रू तर मतदारांच्या चेहऱ्यावर ठाम निर्धार स्पष्ट दिसत होता. आमच्या सुख दुःखात धावून येणारा माणूस म्हणून सुबोध पाटील यांनी स्वतःला सिद्ध केले आहे, अशी भावना नागरिक बोलून दाखवत होते. विकास, प्रामाणिकपणा आणि सर्वसामान्यांचे प्रश्न यांना केंद्रस्थानी ठेवणारा हा लढा असून यावेळी सुबोध पाटील यांनाच निवडून देण्याचा निर्धार मतदारांनी केला आहे, असे चित्र संपूर्ण सभेत दिसून आले. येणाऱ्या पंधरा तारखेला मतदारांनी रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रभाग दोन मध्ये बदल घडवू असे मतदार बोलू लागले आहेत.
आणि काही अजून उमेदवार आहे तोच नाही, ते सात वर्षानंतर येतात, मी माजी आहे, मी आजी आहे, मी निवडून आलो तो मला मदत करा. एक लाईटावर लाईट लावत नाही, काँग्रेस पक्षात जातात, समाजवादीमध्ये जातात, राष्ट्रवादीमध्ये जातात, परत अपक्ष उभे राहतात आणि मतं मागायला येतात. असं नाही झालं, निष्ठावान म्हणून काम करायचं. सुबोध पाटील हिंदुत्ववादी पक्षातच राहिला आहे, कुठल्याच पक्षात गेला नाही. हे माझं दुर्भाग्य असेल की माझ्या विचारांमुळे मला नगरसेवक पद मिळत नसेल. आणि आता या भारतीय जनता पार्टीसाठी मी पूर्ण झोकून दिलं, मी मोदी साहेबांसाठी पूर्ण झोकून दिलं, फडणवीस साहेबांसाठी झोकून दिलं, हिंदुत्वासाठी झोकून दिलं. पण या दा दारूवाल्याने बरोबर कार्यक्रम केला माझा व तिकीट एक कोटी वीस लाख रुपये देऊन तिकीट मिळवलं. अरे तिकीट तर घेतलं, हे मत कसे घेशील?
तिकीट तर घेतलं, यांचे मत कसे घेतील? अरे यावेळेस तुला एक नंबर नाही, दोन नंबर नाही, तीन नंबर नाही, तुझी डिपॉझिट जप्त करो. या हातवरती करा, सर्वांनी हातवरती करा. हर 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 हर. यावेळेस आपण सर्वांनी संकल्प करा, या दारूवाल्याला घरी बसवा. आणि हे चार पक्ष फिरून आलेला जो उमेदवार आहे त्यालाही हात जोडा. दादा रे, तू बी घरी राहता, तू बी काही येऊ नको, तू बी आराम कर. अजून काही उमेदवार असतील जे काचेच्या गाडीत फिरतात, काच खाली करत नाही, अशा उमेदवारांपासून बी लांब राहा. मी तुमच्यातला आहे, तुम्ही आवाज दिला तिथं थांबणार आहे, तुम्ही सांगशाल त्या ठिकाणी बसणार आहे, तुम्ही बोलवलं त्या ठिकाणी येणार आहे. कुठलाही गर्व नाही, कुठलाही अहंकार नाही.
त्या सूचना नक्की कळवा. बातम्या व जाहिरातींसाठी संपर्क करा. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पाहत रहा Garjana Maharashtrachi, विश्वासार्ह बातम्यांचे वेगवान प्रसारण. Garjana Maharashtrachi.